त्यांचे आतापर्यंत काही स्टेटमेंट पाहत नाही त्यांचे निवडणुकीचे प्रश्न पाहत म्हणजे आम्हाला तुमचं काय कुणीच काही फिरू शकत नाही या आवेशात जोडणारे त्यांचे जर मागचे रुपये होते त्यांनी खोट्या जमिनी बांधवण्याचा प्रयत्न केलेला पण गुन्हेगार करू शकतो काही अधिकाऱ्यांना मारहार करण्याचे पण गुन्हे दाखल झाले त्यांच्यावर गुन्हेगार तो गुन्हेगार त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे ही आमची भूमिका झालं पुन्हा दाखल आतापर्यंत काही झालेला नाही त्यामध्ये पोलीस प्रशासनाचा कुठला दोष नाही कारण पोलीस प्रशासनाला फिर्यादच दाखल नाही दिली फिर्यादच की दिली नाही तर ते तरी कसे दाखल करते म्हणून आता ज्यांना मारहाण झाली ते थोडे शुद्धी आल्यामुळे त्यांचं स्टेटमेंट आता चालू आहे नाही कार्यकर्त्यांना तर माझी विनंती शांतता ठेवली पाहिजे कुठला कायदा आता घेतला नाही पाहिजे आणि पोलीस प्रशासन असो किंवा शासकीय यंत्रणेला कुठला आपल्यामुळं त्रास होईल असं कुठलं वक्तव्य किंवा कृत्य केलं नाही पाहिजे कुठला पण पक्षाचा असो कार्यकर्ता असू किंवा कुठल्याही संघटनाचा असो काश्मीरमध्ये वारंवार घडता येत घटना कार्यकर्त्यांना तर मी आता तेच ज्यावेळेस घटना माहीत झाली त्यावेळेस मी चार फोन करून सांगितली की शांतता राखा कुठला चुकीचा प्रकार घडला नाही पाहिजे कारण मला पण आचारसंहिता असल्यामुळे मला लिमिटेशन आहे मी स्वतः जाऊन तो त्या ठिकाणी शांतता करण्याचा प्रयत्न केला असतो हा जो हल्ला झालाय हा पूर्वनियोजित कट होता का पूर्ण नियोजित कट होता का कसा होता हे मला तरी काही आपल्याकडे माहिती नाही सध्याच्या समर्थक कुठला असू का कुणी पण असू आपण जे कृत्य घडलं ते चुकीच म्हणजे त्याला कुठला राजकीय रंग देणं पण चुकीचं आहे माझ्या माहितीनुसार राजकारण झालं झालं आता कोण कोणत्या पक्षाचं आहे कोण कुठल्या पार्टीचं आहे यापेक्षा तो गुन्हेगार आहे ना त्या गुन्हेगाराला शासन घ्यायला पाहिजे ही भूमिका माझी महत्वाची आहे